तर कियाराला स्कूलला घेऊन जाय घ्यायला जायचं आहे, कारण ना तिचं प्री ग्रेड स्कूल काहीतरी म्हणतात ना. कियाराची स्कूल झाली ना, छान शिकवलं.
मोठा.
काय शिकवलं तुला?
मला हेच नाही आवडलं.
बी सी.
बी सी या या अशी केस.
गरम गरम पीठ झालेलं आहे, गरम गरम पीठ दळून दिलं. चला तर आमचे जेवण झाले, डिशवॉशरला भांडे पण लावले. तर मी आता ना गॅस क्लीन करते. तर मी हे क्लीनर आणलं होतं नवीन. Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहे पावणे अकरा आणि कियाराचं प्री स्कूल काय म्हणतात, प्री ग्रेड काहीतरी म्हणतात ते, तर ते आहे म्हणजे दीड महिन्यामध्ये ज्युनियर के जी कंप्लीट. तिला कारण उशिरा टाकलं होतं आम्ही, तुम्हाला नंतर सांगतेच मी तसं. तर इथे आता मी ना पटापट हे निवडून घेते आणि हे दळायला टाकून देते आणि थोड्या वेळाने तुम्हाला म्हणजे तुमच्याशी बोलतेच कियाराचं आम्ही दीड महिना ज्युनियर के जी का करतोय. चला तर बाहेर बघू शकता पावसाचं वातावरण झालेलं आहे एकदम. तर म्हटलं चला आता ना ना काय म्हणतात ज्वारी पण टाकून देते. तीन किलो ज्वारी आहे, तीन किलो दळून आणणार. थोडीशी बघून घेते आता. आणि ना कियाराला पण घ्यायला जायचंय. तर कियाराला स्कूलला घेऊन जाय घ्यायला जायचंय, कारण ना तिचं प्री ग्रेड स्कूल काहीतरी म्हणतात, दीड महिन्याचं असतं. तर तिला ना आम्ही लेट टाकलं होतं शाळेमध्ये नर्सरीला. तर ती ह्या वर्षी ज्युनियरला पाहिजे, मागच्या वर्षी ज्युनियरला पाहिजे होती आणि जूनमध्ये डायरेक्ट सिनियरला पाहिजे होती. तर मागच्या वर्षी ती नर्सरीला होती. मग ते सर बोलले की तिचं एप्रिल आणि मेमध्ये दीड महिन्यामध्ये तिचं ज्युनियर के जी करून घेऊ, तिचा रिझल्ट पण देऊ आणि बेसिक शिक म्हणजे राहील शिक्षण, तर तिचा रिझल्ट पण देऊ. तर मग ते करून घ्या आणि मग जूनमध्ये डायरेक्ट तुम्ही सिनियर के जीला टाका. तर मग तेच आम्ही मी आणि माझी बहीण गेलो होतो इथे स्कूलला, सगळं करून आलो पूर्ण आणि तिला स्कूलला सोडलेलं आहे. तर तेच आता तिला घ्यायला जायचं आहे पटकन. आता मी निवडून ग ज्वारी टाकून आणि तिला घ्यायला जाऊ. तर असं आहे, कारण लेट टाकला टाकल्यामुळे ना मग हे असं करून घेता घेता येतं आपल्याला, की असं नाही की आपण लेट टाकलं आणि मग मोठं मोठे मुलं होऊन जातात, असं काही नाही आहे. ते दीड महिन्यामध्ये ते करून घेतात, ज्युनियर के जी वगैरे सिनियर के जी करून घेतात जर आपण लेट टाकलं तर. तर असंच कियाराला आम्ही लेट टाकलं नर्सरीला, त्याच्यामुळे ना नाही तर ती ह्या वर्षी मागच्या वर्षी ज्युनियरला पाहिजे होती, पण मागच्या वर्षी ती नर्सरीला होती आणि आता ह्या वर्षी म्हणजे आता हे दोन महिने ज्युनियर के जी आणि जूनमध्ये सिनियर के जी होईल तिची, जूनमध्ये सिनियर के जीला टाकू. तर असं आहे, तर तुम्हाला सांगायचं.
तर चला आता मी पटकन निवडून घेते आणि मग निघू आपण. ऊन पडलं आणि इथे ज्वारी झाली निवडून. आणि मी ड्रेस का घालून इतकं घाई धावपळ झाली ना सकाळी. आधी आधीच्या स्कूलला गेलो, तिथे त्यांचे दोन स्कूल आहे. आधीच्या स्कूलला गेलो, त्याच्यानंतर तिथे गेलो, ते म्हणे ती दुसऱ्या स्कूलला जा, तिथे सुरू आहे ती स्कूल. म्हणजे ते पाच सहा मुलांचे घेतात. ए किती छान ओरडते पक्षी इकडे. हो तुम्हाला आवाज येत असेल, तुम्हाला दाखवते हळूच.
इथे पक्षी आहे, तसा ओरडतोय तो.
भारी ना.
त्याला बघ अशी कॅटची हेड आहे.
हा किती छान.
ते बाई किती
वाव, पहिल्यांदा ऐकला असा आवाज, किती सुंदर आहे.
त्याच्याकडे कॅटचं हेड आहे असं त्याच्या छातीवर, त्याच्या पुढे बघितलं तर.
हा किती छान ना पक्षी येतात आपल्या इथे.
हम्म.
तर आमच्या ह्या गार्डनमध्ये ना झाडांमुळे पक्षी येतात असे भरपूर. तर आज हा वेगळाच पक्षी आलेला आहे, किती सुंदर आहे आणि आवाज पण किती छान आहे.
हा ना ते
वा काय बोलतोय. त्याला म्हण हाय
ही हाय
हॅलो.
हॅलो.
ते बघ किती छान आहे.
चालतो पण छान.
तो घरात जाईल का इथल्या, हम्म आपल्या इथल्या घरात, नेस्ट घरामध्ये.
नेक्स्ट असेल तर खूप भारी. त्याला एकदम भारी स्ट्राईप्स लागलाय.
ई थांब, कुठे गेला?
ई गेला तो हो.
जर पक्षी आला होता, इतकं छान आवाज काढत होता. कारण झाडांमुळे ना इथे भरपूर पक्षी येतात, पण हा डिफरंट होता आणि त्याचा आवाज पण इतका सुंदर. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू, भारी होता एकदम. चला आता कियाराला घेऊन येऊ आणि ज्वारी पण टाकून देऊ. आणि येताना ना अंडे पण घेऊन यायची, अंड्याची चटणी आणि मस्त भाकरी वगैरे करेल मला. तर चला चला कियारा वाट बघेल ना.
पण त्या त्या पक्षी हम्म.
एक गॉगल आणलाच नाही, जाऊ दे आता. बस चला टाकलेला आहे, आता येताना घेऊ. आता कियारा पण हम्म, बघ. तर इथे कियाराला घ्यायला आली. समर कॅम्प पण चालू आहे. बघू कियाराचं दोन मिनिट बाकी आहे.
हं?
कशी वाटली कियाराची स्कूल छोटी?
भारी आहे ना आवाज त्या तिकडे माउंटेन तिथे जवळ माउंटेनच्या इथे ते
हा ना, कियाराची स्कूल झाली ना, छान शिकवलं.
मोठा.
काय शिकवलं तुला?
मला हेच नाही आवडलं.
बी सी.
बी सी या या अशी केस
हा हा हम्म चालेल, चला घरी जायचं ना.
खूप. छान.
मस्त गरम गरम पीठ झालेलं आहे, गरम गरम पीठ दळून दिलं. चला, इथे मस्त भाकरी झालेल्या आहे आपल्या ज्वारीच्या, मस्त बघू शकता. आणि हे आपलं भुर्जी पण झालेली, कांदा टाकून चटणी केली, भुर्जी नाही म्हणजे, तर फक्त कांदा टाकला आणि चिली फ्लेक्स टाकली आणि मिरची टाकली. तर इथे झालेलं आहे मस्त. आता गरम गरम जेवण करणार आणि तेच बोलते नंतर तुमच्याशी दुपारी. तर इथे बाहेर बसलो होतो आणि एकदम पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि दुपारी मी थोडी झोप काढली. तर तेच इथे बसलेली आहे आणि कियारा, बाहेरचं वातावरण बघू शकता.
It's time to continue my journey. I think I can handle the sunlight with these bandages. Also, I have a rifle now.
आणि मस्त पक्षी आले होते, तो बघितला असेल दुपारी मी तुम्हाला दाखवलं पक्षी, छान ब्लॅक कलरचे आणि इतके छान आवाज काढतात.
Raiding Dexterra will be easy.
तर मग आता उद्या पण येतील ते. असं वाटतं की घर त्याच्यामध्ये ना गवत आणून टाकतंय त्याच्यामध्ये घरामध्ये. काय जा ना जा. हम्म आणि विहान बसलाय, क्लासमधून आला तो विहान.
Not bad, thirty-five dollars each.
आणि तेच आता स्वयंपाकाचं काय करायचं ते ब अजून वैभव पण आले नाही, येतील आता संध्याकाळी, म्हणजे आता येतील. तर मग आता बघते स्वयंपाकाचं काय करायचं, अजून ठरवलं नाहीये.
Let me lend your health points.
तर तेच मस्त झोपली होती, इतकी थंड हवा सुटली ना, लगेच जागा आली मला.
I didn't use my saddle, but I can ride it.
मग पावसाचं वातावरण पूर्ण झालेलं आणि आता थोडंसं बरं आहे. तर ग्रीन टी घेतला वगैरे आणि मग बसली इथे. तिकडे बघू शकता कसं Red red झालेलं आहे एकदम.
Another town. I muted the sound because the background music is copyrighted.
चला आता काहीतरी करते
Yes, we can mute the background music with C C Konami.
स्वयंपाकाची तयारी आणि मग बोलते तुमच्याशी.
Problem Also,
तर इथे स्वयंपाकाची तयारी, पोळ्या झाल्या, भात पण टाकला. आणि म्हटलं चला ना अंडे आणले होते सकाळी, तर अंडा करी करू. तर अजून चार अंडे कमी पडतायत, तर विहान आणायला होते. तर विहानला मी इथेच बसून शिकवत होती आपलं मराठी. अशी अंकलिपी आणलेली आहे त्याला आणि मग मराठी शिकवते मी त्याला इथे. कियाराला पण होमवर्क दिला आहे आणि म्हटलं चला आता स्वयंपाक करू. पोळ्या झाल्या, भात झाला, आता ना मसाला तयार करून घ्यावा लागेल.
यस, अभी आप बैठो आराम से, चाय वाय कॉफी पियो.
कभी नहीं बोला. No, I I have never said.
देख, सुन सुन, तूने भी, तूने उसका नाम नहीं लिया, तूने कहा एक लड़की थी, तो उसने बोला होगा, इसीलिए मान गई वो.
मैं ऑफ कोर्स मेरे सामने बोला तो मेरे बारे में ही बोलेगा.
<laughs>
और मैंने कभी नहीं बोला चैलेंज लगा ले. पाँच पाँच सौ रुपए का चैलेंज, एक एक करोड़ चैलेंज, एक एक करोड़ चैलेंज. अंकल, अभी मुझे मुंबई में घर लेना है और ये मेरा डैड का पेटेंट सवाल है, एक करोड़ का. हाँ.
मलंग साहब हाउस टूर दे रहे हैं मनीषा को.
हाँ.
मम्मी, मम्मी, चल तिकडे जवळ.
कांदा असा भाजत ठेवलेला आहे आणि खोबरं एकदम कमी होतं, बघू शकता थोडंसंच आहे. आणि आता कांदा भाजून घेते. तर इतके जेवण झाले आणि मी ना हे लिक्विड मारून ठेवलं होतं स्टेन रिमूव्हर. तर हे नवीन आणलं मी, जे ना एकदम खराब झालेलं असतं ना, फक्त मारून पाच मिनिट ठेवायचं आणि त्याच्यानंतर ताटच्या घासणी किंवा मग आपल्याकडे ब्रश असतो ना त्याच्याने पूर्ण क्लीन करून घ्यायचं, लगेच निघून जातं. हे बघू शकता, हे थोड्या वेळ मी ठेवलं होतं, पटकन निघून जातं. तेच आता मी काढून घेते. आणि कारण ना खूप दिवस झाले आपलं शेगडी क्लीनच केली नव्हती, मधून वरतून तर पूर्ण क्लीन करून घेत होतो, पण इथे मध्ये आहे ना ते तेच काळं होऊन राहिलं होतं, तर मस्त पटकन निघून जातं.
तर इथे बघू शकता एकदम इझी पूर्ण निघून जाते. फक्त पाच मिनिट मी मारून ठेवलं होतं हे आणि पूर्ण इझी मस्त निघून गेलेलं आहे. दरवेळेस मी नवीन नवीन लिक्विड ट्राय करते, ह्यावेळेस हेच केलं, नाही तर मिस्टर मसल आहे ते पण छान आहे. तर बघू शकता इथे असं
मी आले होतं, मी आलो कुठं ते
आता हे घट्ट घट्ट आहे ना ते, तर ते
मी असं गेलो होतं तेव्हा त्यांनी गेलं होतं.
पण जे दिसतं ना परत क्लीन करून घ्यायचं.
नाही आलं तर.
तर चला आता पूर्ण क्लीन करून घेते, नंतर तुम्हाला डायरेक्ट दाखवते. तर इथे मस्त क्लीन झालेला आहे आपला गॅस शेगडी. तर बघू शकता पूर्ण ते तरी भरपूर निघालेलं आहे. आणि मी ना जर अजून दहा मिनिट ठेवलं असतं ना तर मग अजून छान निघालं असतं जेवणाच्या आधीच, पण मी ना लगेच मारलं आणि फक्त पाच मिनिट ठेवलं आणि काढलं. तर मस्त हे क्लीन झालेलं आहे.
ते पॅलेस मधलं होतं.
आणि नेहमी ना हे लॉक करून ठेवायचं, नाही तर असं लिक्विड कसं उडून जातं आणि त्याच्यामुळे लॉकच करून ठेवायचं. आता मी हे बाकीचं पुसून घेते. बघू शकता आपला गॅस पूर्ण क्लीन झाला आहे. आणि हे आहे ना हे नंतर वॉश उद्या मी भिजून आणि धुणार आहे. बाकी हे तर पूर्ण निघून गेलं त्या लिक्विडने, मस्त क्लीन होऊन गेलेलं आहे छानपैकी. जर अजून मी थोडा वेळ भिजवला असतं तर सगळं निघालं असतं. तर असा मी पूर्ण क्लीन केला आणि क्लीन केला खूप छान दिसतो हे शेगडी. तर इथे फायनली झालेली आहे. तर इथे मस्त आपला गॅस एकदम क्लीन झालेला आहे, बघू शकता एकदम मस्त दिसतोय. तर तेच म्हटलं चला जेवण झालंय पण चला क्लीन करून घेऊ. तर अशा पद्धतीने त्या लिक्विडने मस्त क्लीन होऊन जातं. तर इथे आवरलेलं आहे, पूर्ण किचन पण पुसून घेतलेलं आहे. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आज कियाराचं कियाराचा फर्स्ट डे होता ज्युनियर के जीचा, ते पण दीड महिन्यासाठीच आहे ज्युनियर के जीचं तिचं. त्याच्यानंतर जूनमध्ये तर ती सिनियर के जीला जाईल, ती माहिती ती सांगितली मी तुम्हाला. त्याच्यानंतर दळण करून आली, याचं कसलं म्हटलं दा ज्वारीचं. आणि तेच असा होता माझा पूर्ण दिवस. तर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.